आपल्या गोष्टीचं नाव आहे बाळू. काय नाव आहे? एक खूप मोठं गाव असतं. काय असतं? हा, त्या गावातून एक मोठी नदी वाहते. त्या नदीच्या कडेला एक मोठं झाड असतं. झाड कुठे असतं? हा, झाड नदीच्या कडेला असतं. आणि त्या झाडाखाली एक छोटस घर असतं. त्या घरामध्ये आपल्या मावशी कशी आहे तशी एक मावशी राहत असते. हा, आणि त्या मावशीला एक बाळ असतं, एक मुलगा असतो. तो असतो फोर्थ मध्ये. कितवीला? पण तो तुमच्यासारखा नसतो. तुम्ही रडता रडका नसतो तो. तो असा धिप्पाड असतो. कसा असतो? धिप्पाड. तो चालताना कसं चालतो माहिती का तुम्हाला? हा, तो कसा चालतो? बाळू. त्याचं नाव काय असतं? बाळू. आणि तो बाळू कसा चालतो माहिती का? असा चालत असतो. हा, बाळू कसा चालतो? हा, पण बाळूला एक सवय असते. चालता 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 बाळू काय करतो, रस्त्याने काही पण पडलं का उचलतो आणि धरतो आणि फेकतो, उचलतो धरतो आणि फेकतो. मग खडा पडलेला आहे, उचल फेक, काठी पडलेली आहे, उचल फेक, असा करायचा बाळू. आई त्याला खूप समजावून सांगायची, पण बाळू काय ऐकत ना. आणि बाळू कसा होता आपला? धिप्पाड. आता काय झालं, जसं तुम्ही शाळेत आल्यात ना, तसा बाळू पण शाळेत जायचा. आणि शाळेत गेल्यानंतर आपल्याला सुट्टी पण लागते. आता कोणीतरी मला विचारत होतं सुट्टी कधी लागणार आहे, हो की नाही? मग तसाच बाळू शाळेत जात होता आणि त्याला सुट्टी लागते. कोणती? दिवाळीची सुट्टी. दिवाळीत सुट्टी लागते. हा, आणि तो जातो मामाच्या गावाला. आईला म्हणतो मला जायचंय मामाच्या गावाला. मामाचं गाव लांब नसतं, गावातच असतो, थोडंसं एक किलोमीटर लांब. मग आई म्हणते ठीक आहे, काही हरकत नाही, जा मामाच्या गावाला. तुझ्या मामाचं गाव लांब आहे? मामाचं लग्न झालंय का? मामाला मामी आहे? पोरगी आहे का मामाला? हा, अरे वा, पैलवान आहे का? शाबाश. अरे वा वा. बाळू कुठे जाणार आहे आता? मामाच्या गावाला. तो आईला विचारतो, मामाच्या गावाला जाऊ का? आई म्हणते, जा जा, मामाच्या गावाला जा. मग बाळू आपला नेहमीप्रमाणे चालायला लागतो मामाच्या गावाला. हा, गेला मामाच्या गावाला. बाळू मस्तपैकी मामाच्या गावाला राहिला सुट्टीमध्ये. आता बाळूची सुट्टी संपली. बाळू मामाच्या गावाला जाऊन खाऊन पिऊन आणखीन कसा झाला? जाडा झाला, जाडा भदाडा झाला चांगला. आणि मग तो सुट्टी संपली त्याची. आणि सुट्टी संपल्यानंतर बाळू मामाला म्हणाला, मामा आता मला आईकडे जायचं, सुट्टी संपली, माझी शाळा सुरू होणार आहे, मला शाळेत गेलं पाहिजे, नाही तर माझी शाळा बुडेल, मग मला शिकता नाही येणार. मामा म्हटलं, ठीक आहे ठीक आहे, तू शाळेत गेला पाहिजे. मग आता आपण मामाच्या गावाला गेल्यानंतर मामा आपल्याला घरी जाताना काय देतो? पैसे देतो, खाऊ देतो, खाऊ घ्यायला पैसे देतो. आता बाळूच्या मामाने बाळूला काय दिले? पैसे दिले. खिशात हात घातला, 10 रुपयाची नोट दिली. हा, आणि बाळूला मामा म्हणाला, धर हे 10 रुपये तुला खाऊ घ्यायला खर्चायला राहू दे. हा, शाळेत जाशील तर तुला खाऊ खायला मिळेल, मग 10 रुपये घेऊन जा आणि गेल्यानंतर आईला दे, आईला सांग की हे पैसे कोणी दिले? कोणी दिले? मामाने दिले. आई म्हटली ठीक आहे. <coughs> बाळू म्हटला ठीक आहे, घेऊन जातो. बाळूने पैसे घेतले. आता पैसे कुठे ठेवायला पाहिजे होते? खिशात. बाळूने पैसे ठेवले हातात, मुठीत पकडून ठेवले. आणि बाळू मामाच्या गावाहून निघाला, मामाच्या घरून, आणि आईकडे जायला लागला. असं चालायला लागला. पण आता त्याला सवय काय होती रस्त्याने चालताना? काही पण उचलायचं आणि फेकायचं. मग बाळूनी काय केलं, त्याला काठी दिसली, उचलली, फेकली. खडा दिसला, उचलला, फेकला. जे मिळेल ते उचलत फेकत चालायचं तो रस्त्याने. घरी पोहोचला, आईकडे गेला. आई आई मी आलो. अरे वा छान बाळा, आलास तू. आई म्हणाली, बरा आहेस ना, मामाच्या इथे मजा केली ना? बाळू म्हणाला, हो आई, मामाच्या घरी खूप मजा केली आणि मामाने मला खूप चांगलं ठेवलं, असं बाळू म्हणाला. पण मग आईने विचारलं बाळूला, अरे इतके दिवस मामाच्या घरी राहिला आणि मामाच्या घरून आला, मामाने काही दिलं की नाही तुला? बाळू म्हणला, हो दिलं ना. काय दिलं? म्हणे पैसे दिले. आई म्हणते कुठे? बाळूने अशी मूठ केली, हे काय, असा हात पुढे केला. पण बाळूच्या हातात काही काहीच नव्हते पैसे, नाही काहीच नाही. का बरं नव्हते? हा, ते उचलून फेकता फेकता पैसे फेकून दिले बाळूनी. कळालं? मग आई म्हणाली, अरे देवा, तू हातात धरून आणले पैसे? म्हणला हो. आई म्हणाली, असं नाही करायचं, मामाने काही जर दिलं तर खिशात टाकून आणायचं. कुठे ठेवून आणायचं? खिशात. बाळू म्हणाला, आई उन्हाळ्याच्या सुट्टीत जाईन ना, त्यावेळेस मामाने जर काही दिलं तर खिशात टाकून आणेन. मग बाळू शाळेत गेला, शाळा सुरू झाली, बाळूने चांगला अभ्यास केला, त्याला चांगले मार्क्स मिळाले. आणि मग कसली सुट्टी लागली? उन्हाळ्याची. डायरेक्ट उन्हाळ्याची सुट्टी लागली. उन्हाळ्याच्या सुट्टीत बाळू पुन्हा गेला मामाकडे. मामाकडे राहिला, मस्त आनंदात खाला पिलं, अजून डबल झाला. हा, आता एवढा डबल झाल्यानंतर चांगला डबल झाला. मग आता सुट्टी संपली, तो म्हणाला चला पुन्हा नवीन नवीन वर्षाची शाळा सुरू होईल, आता मी पाचवीत जाणार आहे मामा, हो की नाही? हा, मामा म्हणाला ठीक आहे जा. पण मामाने त्यावेळेस विचारलं, तुला मागच्या वेळेस 10 रुपये दिले होते, काय केलं? बाळू म्हणाला ते तर पडले, हरवले. मामा विचार करू लागला, अरे याला काय द्यायचं आता आपण, याने पैसे हरून टाकले. मग मामाने काय केलं, एक किटली घेतली, किटलीत दूध ओतलं आणि किटलीला झाकण लावून त्याच्याकडे दिलं. म्हणला जा आईला दे, हळू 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 हळू. आणि मग मामा म्हणाला <clears throat> किटली आईला दे. बाळू घेतली किटली हातात, बाळू चालू लागला. असा चालायचा बाळू. आता पण बाळूला होती सवय वस्तू उचलून, बाळूला हातामध्ये किटली असल्यामुळे वस्तू उचलून फेकता येईना. आता त्याला कंटाळा यायला लागला चालायचा, वस्तू उचलून फेकता येईना, खडे उचलता येईना, काठी उचलता येईना रस्त्यावरची. मग बाळूला वाटलं आता काय करायचं. बाळू म्हणाला, अरे आई म्हटली होती मामाने काही दिलं तर खिशात टाकून आणायचं. बाळूने किटलीचं झाकण उघडलं, लांब फेकून दिलं. किटली घेतली, असा खिसा केला आणि खिशामध्ये किटलीतलं दूध ओतून घेतलं आणि किटली फेकून दिली. आणि बाळू पुन्हा चालू लागला. घरी गेला. आईने विचारलं काय दिलं मामाने? म्हणे दूध दिलं. कुठे दूध? म्हणे काय खिशात टाकून आणलं. अरे देवा बाळू बाळा, असं नाही करायचं. चावी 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 तोंडात नको घालू बाई बेटा.
दे मग ती बाजूला ठेव. आणि मग तो बाळू म्हणाला <clears throat> की मामाने दूध दिलं होतं, मी खिशात टाकून आणलं, तूच म्हटली होती खिशात टाकायचं. आई म्हणाली, बाळा असं नाही करायचं रे, तू शहाणा बाळा आहेस ना, आता इथून पुढे लक्षात ठेव, मामाने जर असं काही दिलं ना हातात ठेवून आणायचं, हातात पकडून आणायचं. पुन्हा नाताळाची याची सुट्टी लागली मध्ये दिवाळीची, तो गेला मामाकडे, मामाकडे राहिला. आता मामाने विचार केला, याला मागच्या वेळेस दूध दिलं होतं, याने दूध नेलं नाही घरी, मग आता काय द्यायचं? मामाने विचार केला, याला दूध खाण्यासाठी आपण एक छोटंसं शेळीचं पिल्लू देऊ. बाळूला शेळीचं पिल्लू दिलं, गळ्यात दोरी बांधलेली. आता छोटं पिल्लू त्याला चालता येतं का? नाही चालता येत ना. पण बाळू आपला कसा पाठ आणि कसा चालायचा, त्याने पकडलं शेळीच्या पिल्लाची दोरी हातात आणि चालू लागला. चालून चालून पिल्लू थकलं ना, त्याला चालताच येईना, पिल्लाला चालताच येईना. पिल्लाने घेतलं बसून, पण बाळू नाही ना थांबला. बाळू ओढतच चालला, पिल्लू ओढतच चालला.
मग ते बकरीचं पाय घसरत घसरत.
मग बकरीचं पिल्लू घसडत घसडत सरकत सरकत नेलं, ओढीत ओढीत नेलं. घरी गेला आणि दरवाजा वाजवला, दरवाजा उघडला. आईने विचारलं, आता काय दिलं मामाने? धरली दोरीन जोरात पुढे फेकली. हे काय मामाने शेळीचं पिल्लू दिलं. अरे देवा, मेलं ना शेळीचं पिल्लू घरी जाईपर्यंत. अरे बाळू असं नाही करायचं, मामाने काही दिलं तर असं काही दिलं. आई काय सांगायची, मामाने असं काही दिलं तर खांद्यावर टाकून आणायचं. कुठे? खांद्यावर. बाळू म्हणाला, पुढच्या सुट्टीला खांद्यावरच आणतो, काळजी करू नकोस.
पावसाळ्याच्या सुट्टीत.
आता पुन्हा तो सुट्टीत गेला एका पावसाळ्यात सुट्टी नाही राहत, पावसाळा चालू झाल्यावर मुलं शाळेत येतात.
पावसाळ्याचा.
आता पुन्हा उन्हाळ्याची सुट्टी लागली, बाळू घरी गेला. आईला सांगितलं, चाललो सुट्टी लागली, मामाकडे जातो, मस्त खातो पितो, अजून डबल होऊन येतो. हा, आणि मामाकडून ह्या वेळेस काहीतरी घेऊनच येतो. गेला मामाच्या इथे राहिला. मामाने विचारलं, बाळू आपण ते बकरीचं पिल्लू दिलं होतं, शेळीचं पिल्लू दिलं होतं, ते केवढं झालं? बाळू म्हणाला, काय मामा ते पिल्लू जाता जाताच मरून गेलं, कसलं मोठं झालं. मामा म्हणाला, तू कसं नेलं? मग मामाने विचार केला, या बाळूला काहीतरी चांगली वस्तू दिली पाहिजे जेणेकरून हा व्यवस्थित नेईल. मामाने एवढं मोठं गाढव आणलं.
काय आणलं? डॉंकी, गाढव आणलं आणि बाळूला दिलं. बाळूने विचार केला, आता गाढवाला घेऊन जायचं. <clears throat> पुन्हा दोरी बांधली, गाढवाला ओढीत ओढीत चाललं बाळू. पण गाढवाला सवय असते, रस्त्यावर काही दिसलं की खायचं, गवत खायचं, हे खायचं, ते खायचं. गाढव जायला लागलं उकिंड्यावर केर कचरा खायला. गाढव बाळूला वाढायचं, बाळू गाढवाला वाढायचं. अरे काय चाललं? गाढव ओढतं, बाळू ओढतो, गाढव ओढतं. बाळू कंटाळला, त्याला कळे ना काय करायचं. तर म्हणाला, असं नाही जमणार आता. आईने सांगितलं होतं, मामाने काही दिलं तर खांद्यावर टाकायचं. बसला बाळू खाली, गाढवाच्या दोन्ही पायात, चारी पायामध्ये मान घातली आणि गाढव उचललं ना बाळूने खांद्यावर. कुठे घेतलं बाळूने गाढव उचलून? चालायला लागला, चालायला बाळू गाढव घेऊन. कसा चालतो बाळू आपला? पैलवान खाली बसा. आणि मग ते गाढव घेऊन खांद्यावर घेऊन बाळू चालू लागला रस्त्याने. सगळ्या गावातल्या मुलांनी बघितलं आणि म्हणायला लागले, अरे वेडा बाळू, वेडा बाळू, बघा त्याने गाढव खांद्यावर उचलून आणलं, काय करतोय बाळू बघा. बाळूने काय कुणाचा विचार केला नाही, गाढव घरी घेऊन गेला. आईने विचारलं, दरवाजा उघडला, आईने पाहिलं, अरे हे काय, गाढव खांद्यावर टाकून आणलं. बाळूने जसं उचललं गाढव, धाडकन फेकलं, गाढव पडलं, त्याचे दोन पाय मोडून गेले. आई विचार करायला लागले, अरे बाळू, तुला किती समजावून सांगितलं तरी तू काय सुधरायचं नाव घेत नाही, समजून घेत नाही. मग हा गोष्टीतला बाळू बघा कसा होता. त्याला मामाने समजावून सांगितलं, आईने समजावून सांगितलं, तरी त्याला समजलं नाही. मग आपल्याला बाळू व्हायचं का? नाही. आपल्याला हुशार मुलं व्हायचं ना. हा, मग आपण इथे आपल्याला मावशी सांगतील, मॅडम सांगतील, सर सांगतील, तसं वागायचं की नाही? कारण की आपल्याला शहाणं व्हायचंय, हो की नाही? हुशार व्हायचंय, बाळू सारखं व्हायचं नाही. नाहीतर मग आपला बाळू होऊन जाईन. आपण मामाच्या इथे जाऊ आणि मामा आपल्याला द्यायचा काही आणि आपण न्यायचो घरी दुसरंच काही, असं व्हायला नको. मग गोष्ट आवडली सर्वांना?
एन्जॉय केला सर्वांनी गोष्टीत? पण गोष्टीतून शिकायला मिळालं ना? काय शिकायला मिळालं? आपल्याला बाळूसारखं राहायचं, आपल्याला हुशार मुलांसारखं राहायचं आहे, चांगल्या मुलांसारखं राहायचं. आता कोणी रडणार नाही ना हाऊसमध्ये? जर मला हाऊसमध्ये कुणी रडताना दिसलं तर मी गोष्ट सांगणार नाही. तुम्हाला जर आणखीन चांगल्या चांगल्या गोष्टी जर ऐकायच्या असतील तर आनंदात राहायचं, ठीक आहे ना? आज अभ्यास करायचा, आजच्या पुरतं बास झालं, आपण इथे थांबूया, चालेल ना? चलो गुड नाईट. आता मी झोपायला जातो, तुम्ही पण झोपायची वेळ झाली. आपण रोजच्या झोपायच्या वेळेपेक्षा 10 मिनिटं जास्त जागलो. किती वाजले? 9 वाजून 10 मिनिटं झालेली आहे. 8:45 वाजले. मावशी आपलं घड्याळ चहा प्यायला लागलं काय?
हा, चहा पिऊ राहिला.